डॉ.पां.रा.घोगरे विज्ञान महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे कैलासवासी कर्मवीर डॉ.पां.रा.घोगरे विज्ञान महाविद्यालयात आज दिनांक 9 फेब्रुवारी 2026 रोजी वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. समारंभात विद्यार्थ्यांनी वर्षभरात शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक व विविध अभ्यासक्रम क्षेत्रात प्राप्त केलेल्या उल्लेखनीय यशाचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब कुणालजी पाटील, नाशिक परिक्षेत्राचे मुख्य वनसंरक्षक तथा महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी गजेंद्र हिरे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. तर विद्यार्थ्यांनी केवळ परीक्षा उत्तीर्ण होणे एवढ्यावर समाधान मानू नये, तर समाज, पर्यावरण आणि राष्ट्रहित लक्षात ठेवून आपले ज्ञान वापरले पाहिजे. शिस्त, मेहनत, सातत्य या तीन मूल्यांच्या बळावर यश प्राप्त होते, असे प्रतिपादन नाशिक परिक्षेत्राचे मुख्य वनसंरक्षक तथा महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी गजेंद्र हिरे यांनी या ठिकाणी केले. तर यावेळी या ठिकाणी तर अध्यक्षीय भाषणात शिक्षणाचा खरा उद्देश केवळ पदवी मिळवणे नसून समाजाभिमुख, संवेदनशील आणि मूल्याधिष्ठित नागरिक घडविणे हा आहे. विद्यार्थ्यांमध्ये ज्ञानाबरोबरच संस्कार, सामाजिक बांधिलकी आणि सर्जनशीलता विकसित झाली पाहिजे, असे प्रतिपादन श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचे उपाध्यक्ष तथा कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे अधिसभा सदस्य माननीय डॉक्टर भैयासाहेब एस. टी. पाटील यांनी केले. तर प्रसंगी बापूसाहेब प्रफुल्लजी शिशोदे, संचालक मंडळाचे सर्व सन्माननीय संचालक, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम. व्ही. पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक के. एम. बोरसे आदी मान्यवर उपस्थित होते. तर कार्यक्रमासाठी प्राचार्य डॉक्टर एम. व्ही. पाटील, उपप्राचार्य प्राध्यापक के. एम. बोरसे, पारितोषिक वितरण समितीचे समन्वयक प्राध्यापक डॉक्टर प्रवीण महाले, प्राध्यापक अनिल पाटील, प्राध्यापक गोपाल पाटील, प्राध्यापक सुषमा देसले, सेवानिवृत्त प्राध्यापक एस. एन. कोतकर, कार्यालयीन प्रबंधक शशिकांत पाटील व्यासपीठावर उपस्थित होते. तर प्राध्यापक रुपाली पाटील, प्राध्यापक सविता पाटील, प्राध्यापक प्रियंका शिशोदे, प्राध्यापक प्रेमराज पाटील, प्राध्यापक आशिष वळवी, प्राध्यापक उमेश पगारे, प्राध्यापक ज्योती ढोले, प्राध्यापक पंकज पाटील, प्राध्यापक दीपाली पाटील आदींनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
SSBPSमध्ये 2000 ते 2003 या कालावधीमध्ये BSc फिजिक्समधून केलेलं आहे आणि मला आज इतक्या वर्षानंतर इथे आल्यावर असं साहेबांनी मला विचारलं की काही फरक जाणवतो आहे का, तर मला ॲक्च्युली मी तुमची जी आता विद्यार्थी दशा आहे कॉलेजच्या वेळेची, तर मला साधारण 20-22 वर्ष मी मागे गेल्यासारखं वाटतं. आणि आज मला इथं येऊन मी पास झाल्यानंतर इथे आज दुसऱ्यांदा येतो आहे. मागे एकदा आमचे पाटील सर जे होते, एस. बी. पाटील सरांनी आमचं एक लेक्चर ठेवलं होतं नेट सेटच्या विद्यार्थ्यांसाठी, कारण त्यावेळेस मी नुकतंच IFS झालेलो होतो आणि नेट सेटचं एक लेक्चर विद्यार्थ्यांच्या मार्गदर्शनासाठी ठेवलं होतं. तुम्हाला थोडक्यात मी एकतर पहिले तर माझं SSVPSबद्दल काय मत आहे ते मी थोडक्यात सांगतो, कारण तुम्हाला पण याची जाणीव असली पाहिजे की तुम्ही किती चांगल्या ठिकाणी शिक्षण घेत आहात. माझं जन्मगाव धडगाव आहे, ते सातपुड्यात आहे. बऱ्याच लोकांना ते माहितीही नसेल. धडगावसारख्या ठिकाणाहून या ठिकाणीचा माझा प्रवास आणि इथे आल्यावर असं वाटत होतं की आपण खूप चांगल्या इन्स्टिट्यूशनमध्ये शिक्षण घेतो, जे की खरं पण होतं. त्यावेळेस आम्हाला जे शिकवणारे शिक्षक होते त्यांनी बरेच, आम्ही ज्यावेळेस रेफरन्स बुक वापरायचो तर त्यावेळेस आम्हाला मॅथमॅटिकल फिजिक्स असेल, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, त्यानंतर कम्प्युटरचा एक कोर्स आम्हाला सेकंड इयरपर्यंत होता. आणि बेसिक फिजिक्समध्ये आपल्या उत्तर महाराष्ट्र विद्यापीठामध्ये इथल्या प्रोफेसर्सनी लिहिलेले पुस्तकं विद्यार्थी याच्यासाठी वापरायचे, परीक्षेसाठी किंवा रेफरन्स बुक म्हणून. तर मग इथलं नॉर्थ महाराष्ट्र युनिव्हर्सिटीतलं एक महत्त्वाचं किंवा प्राईम कॉलेज म्हणून SSVPSची ओळख निर्माण झालेली आहे. आणि ज्यावेळेस अशा प्रकारचे प्राध्यापक आपल्याला शिकवतात तर त्यावेळेस आपल्याला ती जाणीव असली पाहिजे. कुठंतरी आपल्यावर उत्तरदायित्व आहे की त्यांचं शिक्षण आपण जास्तीत जास्त कसं आत्मसात करू शकू. माझे
प्रावीण्य मिळाले, सर्वांचं मी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. ज्यांना मिळालं जरी नसेल तर भविष्यात त्यांना त्या पद्धतीचे बक्षिसं मिळतील अशी आशा व्यक्त करतो. जास्त वेळ न घेता या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण असेल बरं विद्यार्थी, तुम्हाला माहिती आहे? किती जणांनी फाईल सबमिट केल्या आहे? मालपुरे ललित निंबा, मालपुरे ललित निंबा. ही काहीतरी आपले गुण त्यातून आपलं कौशल्य दाखवून प्रावीण्य मिळवलेलं असतं. अशा सर्वात मोठा अवॉर्ड जो आपला असतो स्टुडंट ऑफ the year, आपण विद्यार्थिनींमधून पदवीतून एक आणि पदव्युत्तरमधून एक देतो. त्यानंतर विद्यार्थ्यांना एक पदवीमधून आणि पदव्युत्तरमधून असे 4 अवॉर्ड्स आपण देत असतो. याच्यामध्ये पदवी गटात विद्यार्थिनी, या विद्यार्थिनींमध्ये मोरे दामिनी गोरख हिला 34 गुण मिळून ही स्टुडंट ऑफ the year विद्यार्थिनींमधून आलेली पदव्युत्तरमधून, सॉरी पदवीमधून.
खूप खूप.
विद्यार्थी, याच्यात काय झालं की विद्यार्थ्यांनाच खात्री नव्हती की काही आपण मिळेल स्टुडंट ऑफ the year, त्याच्यामुळे फाईलच सबमिट केलं नाही विद्यार्थ्यांनी. जी असेल ती फाईल सबमिट करायची कदाचित.